नमस्कार, सिटी न्यूज चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आपण गांधी चौक वकील लाईन इथल्या गजानन महाराजांच्या मंदिरात आलेलो आहोत आणि तिथल्या काही मंडळामधील लोकांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया की गजानन महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त इथे काय विशेष आहे.
हां,
तर तुम्ही सांगा, इथे गजानन महाराजांचा प्रकट दिन किती वर्षापासून साजरा करत आहात तुम्ही लोक?
1982पासून गजानन महाराजची स्थापना झाली इथे. प्रगट दिवस म्हणजे तेव्हापासून आम्ही प्रगट दिवस करायला लागलो. पहिले लहानच्या प्रमाणात होतो, आता मोठ्या प्रमाणात झाला आहे आणि आता हळूहळू अजून मोठं होते आहे. पहिले लहानसं एक थोडंसं मंदिर होतं, आता पुढे हॉल बांधला, मागे वरती हे सगळं बांधलं आणि अजूनही सगळं कार्य चालू आहे. असं आमचं वकील लाईन गजानन महाराज मंदिर आहे. 1982ला स्थापना झाली आहे.
हे आमचं पुरातन मंदिर आहे. जवळजवळ आम्ही आमच्या लहानपणापासून पाहून राहिलो.
त्याच्यात.
50 ते 60 वर्ष जुनं मंदिर आहे आणि राम लक्ष्मण सीता हे दरबार मूर्ती लावलेली आहे आम्ही. ही amravatiतली पहिली आणि अशी एकच चैतन्य राम मंदिर आहे amravatiत. आणि गजानन महाराजाचं हे पुरातन मंदिर आहे. जवळजवळ 1982मध्ये या मूर्तीची स्थापना झालेली आहे.
आपण या मंदिराच्या सर्वात ज्येष्ठ कार्यकर्त्यांशी बोलूया, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया.
हे आमचं मंदिर जे आहे, छोटंसं मंदिर होतं, आज इतकं प्रगतीपथावर आलं आहे की भरपूर प्रमाणात वाढलेलं आहे. छोटीशी मूर्ती, छोटंसं मंदिर, छोटासा बार, छोटासा टिळाचे टप्पर, अशा अशा परिस्थितीतून आम्ही वर आलेलो आहोत. आणि या आजच्या प्रगतीला इतका सुरुवात झाली आहे की दिवसेंदिवस वाढ चाललेली आहे. दरवर्षी हा आमचा इथला भंडारा जो असतो हा इतका भव्य भंडारा आहे की amravati शहरातल्या परिपूर्ण मंडळापेक्षाही आमचा भंडारा खूप मोठा आणि महत्त्वाचा आहे. आणि तोच आणि त्या दिवशी न करता आम्ही तिसऱ्या दिवशी करतो, म्हणजे कारण की लोकांना, भाविकांना मिळाला पाहिजे प्रसाद. एकाच दिवशी सगळ्या घरी असला प्रसाद मिळणार नाही, म्हणून आमची ही एक विनंती आहे की आम्ही तिसऱ्या दिवशी तो प्रसाद ठरवतो आणि तिसऱ्या दिवशी साजरा करतो. आणि अशीच आमची प्रगती होत राहावं ह्या आमची परमेश्वराजवळ फार इच्छा आहे. बस.
जय गजानन.
आपण बघू शकता इथे मोठ्या प्रमाणात गजानन महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त उत्सव साजरा करण्यात येत आहे.